या. बघ कसं नियोजन लावते ते दोघी जणी. तू काय करतो आजचं नियोजन?
आजचं नियोजन आहे.
त्याने काय होतंय की कोणी म्हणलं की माझं पोचलं नाही, तर हा खालचा नंबर असतो ना, हा खालचा, ह्याच्यावरती आपला मसाला असा द्यायचा, कळलं का? हे असं ताजा माल, विशेष खोल आहे यार. हा हा हा, अरे, ढीग लागला ना, कसा आहे? 40 किलो आहे पूर्ण. हो, कसं आहे मित्रांनो, दणका बघितलं का? असा मसाला लागतोय प्युअर. हा, तर चालू इकडं करायला. तर इकडं बाकीच्या गोष्टीत अयो हा बराबर आहे चालू आहे. तर चला पूजाला मी सोडून येतो. पूजा चल, तुला मी सोडून येतो.
तिथल्या पोरी एक लय हाक मारायला लागल्या. काय बोलतात तुम्ही कळत. मसाला भरायला लागला.
एवढ्या आवडीने चहा आणलाय बनवून, पियलच पाहिजे. घ्या चहा. गाडी बसलो की चहा आणला गाड्या बनवून. असू दे. कुणी बनवला? तो बनवला वय? त्याच्याकडे असतं का भांडी पण धुतो का ते? नाही ना, चहा वय. हा हा. हा, घरी आलो बघा आता. इथं पूजाला सोडलंय, पोर आहे ते खेळते ते. हा, काय झालं? ए! सर की चेडी माझी काली सर जा, मी मम्मीला आणाय चालू चालू की कुठे येऊ नको, ते मम्मीला आणायचा मसाला आणायचा चालू आहे. बसा घरी. हे अशी करताय ते मागे लागते. चला तर पूजाला घरी सोडून मी आलो. तर इकडं मसाला आपला समजा किती भरला?
32.33.
होय, असं काळ इसर भरलं 32 पॉईंट. हा ना?
कमी भरला आज.
कमी भरला प्रियंका म्हणते. किती भरला?
कमी भरला हो.
होय, लय अवघड आहे गाड्या.
पाहिजे तेवढा नाही भरला दरबारी.
असं दे, असं. चला बघ, पेमेंट किती झालं?
1600.16.
करू आता. फायनली मसाला घेऊन घरी आलो बरं का. कुठे आहे मसाला, कुठे आहे? हा आणला का? येतोय का? बाहेर काढून ठेवा. चला भराय घ्यायचा आहे. एक तासभर आराम करा, भराय घेऊ लगेच.
जेवाय पाणी.
जेवा पिवा नाही, आधी स्वयंपाक पाणी करा निवांत. आपल्याला काय 12 वाजेपर्यंत आपण हे करू शकतो, भरू शकतो पॅकिंग हे. ए काय करताय?
आजीने सांगितलंय उदबत्ती वाट लावून आणा.
गुदू गुदू ए लखात मोठा खेळ ह्यांचा गाड्या.
बोलवून घ्यायची नाही ते आता. आजी सांगून तसं करायला लागलं.
तर आतापर्यंत काय केले तुम्हाला काम दाखवतो मित्रांनो. आतापर्यंत हे पूर्ण ॲड्रेस मी लिहून घेतलेत. बघितलं, हे वरच आहे, हैदराबादचा मसाला आहे.
पिंपरी जवळजवळ आता वहीमध्ये इकडे स्टिकर आहेत. काय सांगू तुम्हाला, समजा ॲड्रेस लिहून घेतले हे समजे. हे बघितलं का? हैदराबाद. हे समजे ॲड्रेस. गुड मॉर्निंग मित्रांनो, आजचं नियोजन दाखव तुम्हाला 40 किलोचं कसं आहे ती, कुठून कुठून ऑर्डर आहे आजच्या. ए पूर्ण ये, चला या इकडं, चला इकडं. आता भरायला चालू केलं काल मस्त पैकी. तुम्हाला सांगतो कुठून आलेला आहे मसाला आणि असं ताजं ताजं दाखवायला लागतं. इकडं बघितलं, अशा पिशव्या ताज्या ताज्या. हा होत होत जोरात जोरात. हा चल. हा हा होत.
उचला ना त्यांना.
आ कसं आहे, काळ इसूर गावठी म्हणतात ना त्याला, ह्याला म्हणतात. ए नीट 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 जाईन डोळ्यात. आयुष्यभराची दुखीपती होती.
गेलता की एकदा गावात रस्ता.
इकडं बघा, इकडं बघा, इकडं बघा, मसाला कसा आहे, कसा आहे काळ. ताजं ताजं पॅकिंग असतं आणि लगेच तुम्हाला सांगतो ऑर्डर. हे दुसरी टाक पूजा, उचल ती, उचल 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 ती का.
अलीकड पलीकड.
काय करावं आता, जीवच तिचा तेवढूस आहे.
अहो जड आहे हे, दिसतंय तसं नाही.
काल पण मसाला घेऊन बसली होती, ठिक्याचा आधार धरून बसली होती. तिला ठिका धराय.
माझ्यापेक्षा ढेकच मोठं होत.
हा हीच ठिक्याला धरून बसली. हा असं वाटायला लागतं, बघितलं का?
त्या ठिक्याला मी धरलं होतं दोन पायामध्ये पडू नाही म्हणून.
आ या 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 कसं या.
ती बी वाटायचं का?
ए हा हे पूजा हॅलो चल.
ती पण बसायचं वाटायचं.
बघितलं का कसं नियोजन, कसा कलर कसा आहे कळलं का? काळा एकदम पूर्ण काळा ईश्वर म्हणतात ना, अशी तरी येते न दंदा काटून टेस्ट चव आणि ते हा अशी येते.
तेव्हा कढईत कालवणे दाखवा. कढईत कालवणे.
बघितलं काळा ईश्वर असं म्हणतात. समजा सामान ब्रँड टाकले. ए, चल ती पण वत की ह्याच्यात वत, त्यात किती भरते बघ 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 बघ, टाक टाक टाक, उचल उचल, निम्म टाक त्यातलं.
तेवढं तर भरू दे की आधी. अहो राहू दे की.
उचलतंय का? वत वत जाऊ दे, वत वत वत.
आता वाटत खाली आला.
आता भरायचं नियोजन दाखवतो. ह्याच्या डबल पिशवी पॅकिंग मारायच्या, 1 किलोच्या अर्धा किलोच्या पॅकिंग मारायच्या.
आजीकडे जा. पोरगा तिकडं जा.
नंतर त्याला पॅकिंग लास्ट पिशवी मारायची, स्टिकर मारायचं, परत त्याला पोस्टाचं कुरिअरचं.
थांबा. झाडा की नीट.
दुसरं तुम्हाला सांगतो सारं असतं नियोजन, सारं दाखवतो असं डिगभर.
एक टब भरून मसाला आहे.
काळ कसं असं झणझणीत खमंग भाजी होती ना. ए चिकन आणि पनीर तर विशेष नावच घ्यायचं नाही मटणाची भाजी.
पनीर करायचंय हो, संध्याकाळी करायचं का?
हॉटेलला काय करता असं नुसतं कसं वास येते बघितलं या, खमंग वास येते या भाजी तर असले असले रेव आल्यात ना महाराष्ट्राच्या बाहेरून.
हा करा. संध्याकाळी करायचं, उपास सोडाय. आणा हो संध्याकाळी पनीर करू.
असं नियोजनच खोल आहे बघा. आता भराभरी चालू आहे आता इकडं करतो समजा बुक या.
काकांना बोलव का? अर्धा किलो संपला का ह्यातला? होय? हाय की.
कसं आहे कसं आहे नियोजन बघितलं. असं काळ इसूर म्हणतात ना हे गावठी, त्याला ह्याला ह्याला म्हणतात, ह्याला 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 असं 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 असतं या.
थांब का?
बघितलं का? हा पटापटा ऑर्डर करायच्या महाराष्ट्राच्या बाहेरनं, कुठं म्हणू नका, लय लांबनं लांबनं ऑर्डर आले, UP हैदराबाद आणि कुठं जम्मू.
993 ना किती घ्यायचं माप? 900 किती काहीतरी पंधरा किती
हा 981.
93.
हा 981. आता ह्या दोघींना भरायला ठेवलं या, बघ कसं नियोजन लावते ते दोघी जणी.
बड मिया
तू काय करतो आजचं नियोजन?
बड मिया बड. आजचं नियोजन नियोजन लय मोठं आहे माझं.
तू तिथं पॅकिंगला बस, काय इकडे कॅरी बॅगला बसतो.
तरच झालं, लय कमी झालेला काही.
हे गाणं.
किती झालंय बनवून? एवढं झालं ना? हा, चला करा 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 करा.
बावड्या, ते पत्ता काय रे सांगोल्याचा तुला टाकलाय का त्यांनी?
त्यांनी पता कर की तुला नंबर दिलाय की आता कॉल.
मी उद्याच्या ब्लॉग मध्ये कर.
त्यांचीच केस सगळ्या स्वतःच करून खा.
ए कसं नियोजन आहे बघितलं का? हा असं पॅकिंग मारून टाकले ते. हा 1 किलोच्या पॅकिंग आहे समजा इकडं. हा किलोच्या पॅकिंग आहे लगे ताजा ताजा किलो आहे. हे 1 किलो आहे. डोळ्यात गेलं गड्या माझ्या.
हो, लांब होती मग. लय आग होती 2 तास आता बघ.
संपला बरं का, संपला मसाला, लगेच दुसरा करायला घ्यायचा. कसं आहे इकडं बघितलं का? प्रियंका करते माप. हा शिकली शिकली पोरगी, पोरगी शिकली, प्रगती झाली काय. हा इकडं पॅकिंग वगैरे ही करते या. आणि पूजाने मस्त पॅकिंग हाणल्यात बरं का, बघितलं का? असं पॅकिंग मारले त्या, मस्त मारल्या, मस्त मस्त.
लय भारी केलं. भाऊजींपेक्षा भारी केलं.
हा आणि 1 किलोच्या मी इकडं मारले त्या, बघितलं का? असा हे समजा माल जाणार आहे ऑर्डरचा.
नाही, बरोबर.
हा चल मार बरं, कशी करते बघा.
लय हात बसला तुझा मागापासून तर.
शिकले. हा ए, एक नंबर आहे साहेब मसाला, काळा काळा इसूर. कशी बराबरी चालू इकडं. प्रियंका करते माप. आ बघितलं का? पूर्ण 1 किलो. आ इकडं पूजा करते, तुम्हाला सांगतो पॅकिंग. अशा पॅकिंग मशनीवर मारते इकडं. अशा कशा मारल्या त्या बैल. आ बाबा बाबा बाबा, विशेष खोल आहे की. हा 1 किलोच्या पॅकिंग इकडं, अर्ध्या किलोच्या ती. आणि ह्याला डबल पिशवी अशी ही 1 किलोच्या मारल्यात इकडं पण. ह्याच्यावर लगेच स्टिकर लावायचं की नियोजन पक्कच. बघितलं, असा कार्यक्रम जोरात चालू आहे. 40 किलोचं नियोजन आहे, प्रत्येक वेळी 40 किलोचा लॉट असतो या. हा चला घ्या आई साहेब मसाला महाराष्ट्राच्या बाहेर गेला, फेमस आहे, रिव्ह्यू येत्यात चांगलं, भाज्यात दणदकीत.
नाही जास्त झाला.
तुम्हाला सांगतो नवरा बायकोची गुढीच वाढते डायरेक्ट भाज्या खाल्ल्या की भांडणाचा विषय येत नाही. नवरा आवर्जूनच म्हणतोय चल केला का माझ्या घरी जेवायला, माझी बायको बघ कशी सुग्रण आहे. हा. चला आता आपलं काम काय आहे तुम्हाला सांगतो. इकडं असतं ती कुरिअरचे पोस्टाचे स्टिकर आणि इकडं असतात आपण पत्तं लिहून ठेवलेले. तर ही फायनल पॅकिंग ही अशी असते. नंतर तुम्हाला सांगतो ही पिशवी लावून ही फायनल पॅकिंग 1 किलोच्या इकडे आहेत, अर्धा किलोच्या तिकडे आहेत, मशनीवर आहे. नंतर इथं नावाला खुणा करायच्या, स्टिकर लावायचं, पोस्टर लावायचं, जेणेकरून आणि असं तयार करायचं. तर त्याने काय होतं आहे की कोणी म्हणलं की माझं पोचलं नाही तर हा खालचा नंबर असतो ना, हा खालचा, ह्याच्यावरती आपला मसाला कुठवर पोचला समजा दाखवतं, कॉम्प्युटरला फिट असतं, भ्यायचं काय गरज नाही. लेट जातो पण थेट जातो.